एक महिन्यात जर खळखळ नळ पाणी योजना पूर्ण झाली नाही तर नगरपरिषदेला टाळा ठोकावा लागेल, खासदार हेमंत सावरा यांनी जव्हार जनता दरबारात नगरपरिषद बांधकाम अधिकाऱ्यांना सांगितले. जव्हार जनता दरबारात बोगस खळखळ नळ पाणी योजना विषय गाजला. आमदार हरिश्चंद्र भोये संतापले. नगरपरिषदेतील सर्व कर्मचाऱ्यांची बदली करावी लागेल. दिनांक 27/2/2025 रोजी जव्हार तहसील कार्यालयातील सभागृहात जनता दरबार आयोजित करण्यात आला होता. दरम्यान या दरबारात एकूण 86 तक्रारी अर्ज आले असून त्यात सर्वात जास्त तक्रारी अर्ज जव्हार नगरच्या नगर परिषदेच्या मनमानी व गचाळ कारभाराविरोधात होते. यात महत्त्वाचा विषय खळखळ नळ पाणी योजना यासाठी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 17 कोटी रुपये निधी दिला असून पूर्णपणे खर्च करून सुद्धा अजून योजना पूर्ण झालेली नसून शहरातील नागरिकांनी जनता दरबारामध्ये याच्या विरोधात अनेक तक्रारी अर्ज दाखल केले. नळ पाणी योजना पूर्ण झालेली नाही, नळ कनेक्शन सुद्धा अजून आमच्या घरी दिलेले नाही. काही ठिकाणी कनेक्शन देऊन सुद्धा पाणी येत नाही. खळखळ नळ पाणी योजनेचा पाणी फक्त संबंधित 50% नागरिकांच्या घरीच पोहोचवले जाते. खळखळ योजना पूर्णपणे बोगस झालेली आहे. जनता दरबारात मोठ्या प्रमाणात शहरातून आलेल्या महिलांनी मागणी केली, याची चौकशी करा आणि नगरपरिषदेला टाळा ठोका. शहरातील महिलांचा आक्रोश या ठिकाणी दिसून आला आणि त्यांनी असा इशारा दिला. तसेच शहरातील स्वच्छतेचा विषय घेऊन तक्रार अर्ज आले. स्वच्छता शहरात सुरळीत होत नाही. शहरात साफसफाई करताना भेदभाव होतोय. लाईटचा प्रश्न आहे, पोल लावले, पुलावर लाईट लावलेले नाही. तसेच जव्हार शहरातील नगर परिषद हद्दीत अनेक प्रश्न आहेत. अशा प्रकारे सर्वात जास्त तक्रारी अर्ज नगर परिषदेने केलेल्या मनमानी कामकाजाविरोधात जनता दरबारात दाखल करण्यात आले. तक्रारी अर्ज शहरातील नागरिकांनी जनता दरबारात दाखल करून मागण्या केल्या. या जनता दरबारामध्ये माननीय मुख्याधिकारी उपस्थित नव्हते, काही कारणास्तव ते बाहेर गेले होते. परिषदेत संबंधित बांधकाम अधिकारी उपस्थित होते. जनता दरबारादरम्यान खासदारांनी नागरिकांचे आलेल्या तक्रारीच्या अनुषंगाने स्पष्ट भाषेत नगर परिषदेला आदेश दिले. येत्या एक महिन्यात जर कधी खळखळ नळ पाणी योजना पूर्णपणे सुरळीत झाली नाही तर नगर परिषदेला टाळा ठोकावा लागेल आणि याची चौकशी होईल असे आदेश खासदारांनी दिले.
याच्यामध्ये उल्लेख करून नगर परिषद द्यायचं आणि त्याचा प्रत्येक पॉईंटचं एक्सप्लेनेशन एक आठवड्याच्या आत तुम्ही दिलं पाहिजे. हां, आणि पाणी पुरवठा ही एक महिन्यात सुरळीत झाली पाहिजे. ठीक आहे, नाहीतर तुमच्या नगर परिषद टाळा लावायला लागेल, बरं का?
त्याच्यातच दुसरा एक यांचा जो प्रश्न आहे रमाई आवास योजनेमध्ये, त्यांचे सहकारी जे आहेत त्यांचा प्रस्ताव या वर्षासाठी पाठवलेला आहे. आपण एक उद्दिष्ट पाठवलं होतं, त्यांनी एक उद्दिष्टासाठी त्यांचं नाव पण मागवलं आहे आणि त्यांचा प्रस्ताव मी तिथे जाऊन सबमिट करून आलो. त्याची पोच पण मी यांना दाखवली.
ठीक आहे, काय ताई बोला, बोला ना तुम्ही बोला.
गेल्या वर्षी आम्ही जे फॉर्म भरलेले ना, जे प्रोत्साहित कर्जवाले,
एक माईक द्या रे तिकडे.
हां
माझ्या वडिलांचे नाव अशोक गोविंद घाटाळ, त्यांनी गेल्या वर्षी फॉर्म भरले, त्यांची स्वतःची जागा आहे, त्यांचं घर पूर्ण तुटायला आलेला, फॉर्म पण भरला आणि जेव्हा नगरपालिकेत सगळे कागदपत्र जमा केले, जेव्हा कागदपत्र जमा केले तेव्हा त्या लोकांनी सांगितले तुम्हाला घरकुल आलेलं आहे. त्या लोकांनी माझी आई ही मंदा अशोक घाटाळ, त्यांनी पूर्ण घर खोलला. घर खोलल्यानंतर नगरपालिकेत ती गेली का आमची घरकुल मंजूर का नाही झाली? सांगतं घरकुल आता कॅन्सल झालेले. तर त्या लोकांनी काय करावा, जेव्हा त्यांनी कर्ज सर काढले, 2 वर्षात कर्ज काढले आणि ते घर उभं केलं, तर ह्या नगरपालिकेची काही जबाबदारी आहे का नाही?
ठीक आहे, काय आपण त्यांच्याकडून लेखी घेऊया, चालेल. मी तसले मॅडमना विनंती करतो त्यांना लेखी पत्र द्यावं आणि तुम्ही त्यांचं लेखी उत्तर द्यावं. एक महिन्याच्या, एक महिना, एक महिना, ठीक आहे. म्हणजे फेब्रुवारी, मार्च पूर्ण तुम्हाला, बस
31 मार्च, 31 मार्च.
1 एप्रिल.
पूर्ण करायची ते निघून गेले.
हो, आता आम्ही सुधारित पण मंजूर केले, नंतर होणार ना तो,
बदली झाली, बदली.
काय झालेलं नाही साहेब.
कधी होईल?
सगळ्यांच्या नगरपालिकेतल्या अधिकाऱ्यांच्या सगळ्यांच्या बदल्या करून टाका, त्यांच्याच बदल्या करा,
सीओ कुठे गेला? आणि डेप्युटी सीओ कोण आहे का?
अहो सर,
सगळ्या लांब फेकून टाका.
डेप्युटी सीओ
इथं वतनदारी झाली, त्याच्यामुळे कामच होत नाही नगरपालिका.
अहो साहेब, ज्यांनी भ्रष्टाचार केला ते बदली करून निघून गेले.
ते तुमचे सक्षम अधिकारी का नाही आले आज? तुम्हाला जर माहिती नाही सगळ्या गोष्टी.
साहेब, त्यांची उत्तरं अशी असतात, मंत्रालय, पालघर, इतर ठिकाणी एवढीच उत्तरं असतात त्यांची,
साहेब, ते मंत्रालयात असतात.
कोण आहे डेप्युटी सीओ?
बाकी काही नाही. ती चौकशी करा, असतील तर मग खरोखर जर मंत्रालयात गेले असतील तर परिपत्र असेल ना तो मंत्रालयाचा पत्र आलं असेल त्यांना.
मंत्रालयात, मंत्रालय नेहमी मंत्रालयात असतात.
दरवेळेस त्यांची तीच कारणं असतात.
बरं, यांचं आता पाणी प्रश्नाचं काय काय उत्तर आहे तुमच्याकडे? कधी काय कळवतो?
हो काय?